नमस्कार. paaru या मालिकेचा आजचा भाग हा खरंच खूप जबरदस्त होणार आहे. तर आदित्य अगदी दबंग स्टाईल धुलाई करून गुंडांपासून इकडे पारूला वाचवणार आहे. पण इकडे दामिनीने खूप मोठा राडा घातलेला असतो. मीडियामध्ये आदित्यच्या बाबतीत नको ती बातमी पसरवलेली असते आणि आदित्य जेव्हा घरी येतो तेव्हा त्या प्रश्नांची उत्तरं काय देतो, त्याचबरोबर अहिल्या हे सगळं कसं हँडल करते हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आपण पाहत असतो की इकडे पारूने स्वतःच्या तोंडाची चिकटपट्टी काढलेली आहे आणि ती जोरजोरात सगळ्या मुलींना सांगत आहे की ओरडायचं आहे, त्याचबरोबर तुम्ही हे जी गाडी आहे त्याच्यावर आदळआपट करायची आहे आणि आपल्या आवाजाने मदत मिळणार आहे आणि मला एकदा मदत मिळाली की मी तुम्हालाही यातून सोडवते असं म्हणत ते वाजवत असतात. तेव्हा ड्रायव्हर आणि दुसरा एक जो व्यक्ती असतो या मुलींना घेऊन जाणारा तो ती गाडी थांबवतो, म्हणतो रस्त्यात जर कोणाला कळलं तर प्रॉब्लेम येईल. मग गाडी थांबल्यानंतर ज्या बाईने हे सगळं पारूला वगैरे त्या मुलींना किडनॅप केलेलं आहे, म्हणजे त्यांच्या वरती ती आहे, ती एजंट आहे, ती बाई म्हणते गाडी का थांबवली रे? आणि मग गाडी का थांबवली तेव्हा गाडीतल्या मुली खूप आवाज करत आहेत असं सांगितलं जातं. आणि मग ती म्हणते बघा रे काय झालं कोणाला. आणि मग तिचे जे गुंड आहेत ते बघतात, दरवाजा उघडतात, त्या क्षणी paaru त्यांना लात घालते आणि तिथून उडी मारते. अगदी धाडस करून पारूने हे सगळं केलेलं असतं. तिचा हात बांधलेला असतो आणि ती तशीच धावत असते. तिच्या मागे आता गुंड लागलेले असतात. अंधाऱ्या रात्री वाट दिसेल त्या बाजूने paaru ही धावत निघालेली आहे आणि पारूच्या मागं ते गुंड धावत आहेत. त्यानंतर इकडे आपल्याला पाहायला मिळतं, अहिल्या म्हणते की मी आत्ताच पोलिसांना कॉल करून कळवलेलं आहे, तर तुम्ही काही काळजी करू नका. आणि त्यानंतर मारुतीला ती सांगते की तू निवांत राहा, लवकरच पारूला शोधता येईल. पण मारुती म्हणतो की खरंच नमस्कार, मला खूपच तुमचे आभार मानायचे आहेत, कारण तुम्ही एवढं माझ्यासाठी करताय, माझी लेक सापडली पाहिजे असं तो बोलत असतो. त्यावेळेस इकडे अहिल्या विचारते की आदित्य कुठं आहे? मारुती तुमच्याबरोबरच होता ना आदित्य, कुठं आहे तो? तेव्हा मारुती रडत रडत हात जोडून सांगतो की आदित्य साहेब हे आता पारूला शोधायला गेले, जेव्हा मी आलो तेव्हा त्यांना ही गोष्ट कळली आणि ते तसेच तिकडे तिला शोधायला गेलेले आहेत. आणि नेमकं हे सगळं दामिनी ऐकते. तिने आता ठरवते की आता मज्जा तर येणारच आहे, आता ब्रेकिंग न्यूज तर बनलीच पाहिजे असं ती बोलत असते. इकडे paaru आता एका कन्स्ट्रक्शन सुरू असलेल्या बिल्डिंगमध्ये शिरते. ती चालत आल पळत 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 पायऱ्यावर चढून वरती जाते, पण गुंडही तिच्या मागे लागलेले असतात आणि एका भिंती एका पोलला उभा राहिलेली असते. तिच्या समोर तो गुंड येतो, त्याच्या हातामध्ये कोयता असतो आणि paaru तिथे असते. paaru म्हणते आता मी इथून पळून तरी किती जाणार, आणि ती पळत असते. तेवढ्यात समोरून बाकीचे सगळे गुंड, दहा बारा गुंड आहेत ते येतात आणि paaru खूप घाबरते. आता ती पुन्हा त्या गुंडांच्या तावडीत सापडलेली असते, पण त्याच वेळी तिथे एंट्री झालेली असते ती म्हणजे आदित्यची.
आणि आदित्य त्या गुंडांची धुलाई करतो, पारूला एका बाजूला करतो, स्वतःच्या अंगातलं ब्लेजर काढतो आणि ते पारूच्या खांद्यावरती तिच्या अंगावरती घालतो. पारू पाहत असते, आदित्य तिची काळजी घेत असतो. इकडे आपल्याला पाहायला मिळतं की जबरदस्त न्यूजवाल्यांना इथे दामिनीने कॉल केलेला आहे आणि ती कॉल करून त्यांना खबरदार चोवीस तास या न्यूज चॅनलला तिनं सांगत आहे की एक ब्रेकिंग न्यूज आहे. तेव्हा तिथले रिपोर्टर आहेत ते म्हणतात पण तुम्ही कोण बोलताय? तेव्हा दामिनी म्हणते की ते काही गरजेचं नाही, न्यूज किती महत्त्वाची आहे ते गरजेचं आहे. अहिल्या मॅडमचे जे मोठे सुपुत्र आहेत त्यांनी जो गोंधळ घातलेला आहे त्याबद्दलची ही न्यूज आहे. मग दामिनी जेव्हा असं म्हणते तेव्हा ते न्यूजवाल्यांना कळतं नक्कीच काहीतरी आहे. मग तो म्हणतो की सांगा न्यूज. दामिनी म्हणते तुम्ही घ्या नाही तर मग काय दुसऱ्याला देईल मी, तुमच्यासाठी तुमचा टी आर पी महत्त्वाचा नसेल तर तसं असू द्या. दामिनी त्यांना सांगते की अहिल्या अहिल्या किर्लोस्कर यांचा मुलगा मोठा मुलगा आदित्य किर्लोस्कर हा ड्रायव्हरच्या मुलीला घेऊन पळाला. ड्रायव्हरच्या मुलीने आदित्य किर्लोस्करला पळवलेला आहे. लवकरच ते लग्न करणार आहेत. नक्की काय झालेलं आहे, कधीपासून हे प्रेम प्रकरण सुरू आहे, अशी न्यूज ती देते. इकडे आदित्य गुंडांपासून पारूला वाचवत असतो आणि त्या क्षणी पारू ही आदित्यच्या मिठीत येते आणि पारूला तो वाचवतो. तेव्हा पुढून पुन्हा बाकीचे गुंड येत असतात. आदित्य त्यांचीही धुलाई करतो. आदित्यच्या हातावरती काचेच्या ट्यूबलाईट फोडल्या जात असतात. आदित्य त्यांची धुलाई करत पारूला घेऊन तिथून निघतो आणि तो म्हणतो की चल आता. पारू म्हणते नाही मी येऊ नाही शकत. तेव्हा तो म्हणतो की मारुती मामांसाठी तुझ्या भावासाठी चल, असं रागावून कोणी घर सोडून जातं का? तेव्हा आदित्यला ती म्हणते की नाही. तेव्हा पारू म्ह आदित्य म्हणतो की मी आईला समजावतो, मी आईला सांगेल काय सांगायचं ते मला माहिती आहे. आणि आता आदित्य तिला गाडीतून घेऊन चाललेला असतो. इकडे मारुती आणि गणी पारूला शोधण्यासाठी बाहेर पडलेले असतात. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं इकडे अहिल्या ही काळजी करत असते. श्रीकांतराव तिच्याबरोबर असतात, ते तिला समजवत असतात काळजी करू नको, येईल आपला आदित्य. तिला आदित्यची काळजी वाटत असते. पारूला घेऊन आदित्य निघालेला असतो. पारू ही गाडीत बसलेली असते आणि गाणं खूप छान लागलेलं असतं. पारूला ह्या सगळ्या गोष्टी आठवत असतात. आदित्य ती आदित्यच्या ती मिठीत आलेली असते. आदित्यच्या हाताला लागलेलं तिला दिसतं आणि मग ती आदित्यचा हात हातात घेते, त्याच्यावर फुंकर मारते. आदित्य आणि ते दोघेजण खूप जवळ आलेले असतात. त्यानंतर पारूच्या लक्षात येतं की अरे हे तर स्वप्न होतं. आदित्यच्या हाताला लागलेलं असतं, त्याच्या हातातून रक्त येत असतं आणि इकडे समोर आदित्यला मारुती आणि गणी दिसतात. तेव्हा तो म्हणतो की ते बघ मारुती मामा आणि गणी. तेव्हा पारू गाडीतून उतरते आणि मारुतीला जाऊन घट्ट मिठी मारते, रडू लागते. तेव्हा मारुती म्हणतो की असं कोणी सोडून जातं का? तेव्हा पारू म्हणते की मला माफ करा, खरंच बा मला माफ कर. तेव्हा गणी म्हणतो की पुन्हा मला असं सोडून द्यायचं नाही, नाहीतर बघ माझ्या इतकं वाईट कोण नाही, असं तो पारूला धमकवतो. मारुती आदित्यशी हात जोडून माफी मागतो, आभार मानतो, माझ्यामुळं माझ्या पारूमुळं एवढा त्रास झालेला आहे असं तो बोलत असतो. तेव्हा आदित्य म्हणतो की तसं काही नाही मामा, अहो ती कुठल्या संकटात होती, तिला सोडवणं खूप गरजेचं होतं. आणि मारुती म्हणतो की आता आम्ही तुमची रजा घेतो, आम्ही इथून जात आहे. तेव्हा आदित्य म्हणतो की नाही, तुम्ही कुठेही जायचं नाही, तुम्ही इथेच थांबायचं आहे आणि घरी यायचं आहे, आपल्या घरी जायचं आहे आणि आईला मी समजावतो, त्याची तुम्ही काळजी करू नका असं तो समजावतो. आणि पारूच्या बाबतीत पण मी बघतो. त्यावेळेस गणी लगेच म्हणतो की तायडी लय भारी स्वयंपाक करते. तेव्हा आदित्य म्हणतो प्रश्नच मिटला, कुकिंग सेक्शनला मी पारूला आईला कामाला सांगायला लावायला सांगेल, त्यामुळं आता काळजी करायची गरजच नाही असं आदित्य बोलतो. आणि मग पारूला तो बसायला सांगतो. त्याचबरोबर मारुतीला म्हणतो की मी गाडी चालवतो, तुम्ही रात्रभर जागे आहात, रस्त्याने फिरत आहात, मी गाडी चालवतो, तुम्ही बसा. आणि मग गणीला त्याचबरोबर मारुतीला तो मागं बसायला सांगतो, paaru पुढे बसते आणि ते निघालेले असतात. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इकडे ब्रेकिंग न्यूज आता टी व्हीवरती आलेली असते आणि मीरा ती ब्रेकिंग न्यूज पाहत असते. तिने दिशाला बोलवते आणि म्हणते बघितलंच का हे काय आहे, चल आत्ताच्या आत्ता आत्ताच्या आत्ता मला अहिल्याकडे गेलं पाहिजे आणि तिला हे सर्व काय आहे ते विचारलं पाहिजे, कारण हे जर खरं असेल तर आपल्यासाठी खूप धोक्याचं आहे. आता अहिल्याकडे इकडे सावित्री मावशी येते आणि सावित्री म्हणते की मॅडम, खूप आदित्य साहेबांबद्दल खूप वाईट वाईट बोललं जात आहे, तुम्हाला स्टेटमेंट देणं गरजेचं आहे, रिपोर्टर आलेले आहेत. आणि मग ती सांगते तेव्हा अहिल्या ती न्यूज पाहते तेव्हा तिला धक्का बसतो. अहिल्या म्हणते हे सगळं काय झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की अहिल्या आता न्यूजवाल्यांना स्टेटमेंट देण्यासाठी बाहेर येते. इथे रिपोर्टर गेटच्या बाहेर उभेच असतात. तेव्हा आता मीरा आणि दिशा दोघीही आलेले असतात. तर अहिल्याला इकडे श्रीकांत म्हणत असतो की आपल्या आदित्यवर आपला पूर्ण विश्वास आहे, तो असं काहीही चुकीचं करणार नाही. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की दामिनी तिथे येते आणि म्हणते तुम्ही थांबा इथं, बाहेर जे रिपोर्टर आहेत त्यांना मी मॅनेज करते. आणि तिनं बाहेर जाते आणि पाहते तर खबरदार चोवीसवाला तिथं आलेला असतो आणि तो म्हणतो खरंच माझं कोणीतरी ऐकतंय असं ती म्हणते आणि त्याला डोळ्यांनी खुणवते, आत जा म्हणून सांगते आणि तिथं सिक्युरिटीला सांगते की बाकीचे कोण येतील त्यांना इथे थांबवून ठेवा, हे यांना आत जाऊ दे. त्यानंतर आता बाहेर प्रीतम सर्वजण आलेले आहेत आणि रिपोर्टर प्रश्न विचारत आहेत की आदित्य साहेबांनी लग्न केलं हे खरं आहे का, हे प्रेम प्रकरण कधीपासून चालू होतं, नक्की त्यांच्यात काय काय चाललेलं आहे, असे अनेक प्रश्न विचारले जात असतात. तेव्हा सगळ्यांनाच धक्का बसलेला असतो. अहिल्या शांतच असते. तेवढ्यात समोरून गाडी येते आणि गाडीतून आदित्य, paaru त्याचबरोबर मारुती सर्व आलेले असतात आणि लगेचच आता दामिनीचं तोंड पुन्हा चालू होतं आणि दामिनी बोलायला सुरुवात करते. ते बघितलं का नाही, मालकाच्या शेजारी बसले इथपर्यंत ठीक आहे, मालक गाडी चालवतोय, ड्रायव्हरची पोरगी, ड्रायव्हर गाडीत बसलेले आहेत, हे नक्की काय आहे, हे आपण काय पाहतोय? आणि मालकाने स्वतः गाडीचा दरवाजा उघडायचा ड्रायव्हरच्या मुलीसाठी, बरं इथपर्यंत ठीक आहे, त्यांचं ब्लेजर आता तिच्या अंगावर आहे, याचा अर्थ काय आहे, असे अनेक प्रश्न आता ती बोलत आहे. आदित्य समोरून येत आहे आणि न्यूजवाले आदित्यकडे आता प्रश्न विचारायला जात आहे. आता आदित्य काय उत्तर देणार आणि paaru आदित्यची कशी साथ देईल आणि आदित्यवर उडवलेले शिंतोडे कसे paaru धुवून टाकेल हे आपल्याला पाहायला मिळेल. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.